छत्रपती शिवराय. व्यासपीठावरील आजचे सत्कार मूर्ती आपल्या ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री सन्मान्य उदयजी सामंत, दुसरे आपले मत्स्य विकास आणि बंदरे विकास मंत्री श्री nitesh rane, तिसरे आपले गृहराज्यमंत्री, गृह अशी ज्यांच्याकडे पंचायत वगैरे बरीच खाती आहेत ते योगेशजी कदम, विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी सन्मान्य शेखरजी निकम, विधिमंडळातील माझे सहकारी भैया शेटावर बसलेली सर्वच मान्यवर मंडळी आणि उपस्थित सर्व भाविक बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, आज गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन याचा अर्थ असा की गजानन महाराजांचा जन्म कुठे झाला, गजानन महाराजांचे जन्म कोणाच्या पोटी झाला, तो कधी झाला हे निश्चित कोणाला सांगता येत नाही. परंतु अक्कलकोट महाराज यांच्याकडे एक पितांबर अवस्थेमधला एक छोटा मुलगा हा अक्कलकोट महाराजांच्याकडे जाऊन पोहोचला आणि अक्कलकोट महाराजांनी सांगितलं, जा बुलढाण्यामध्ये शेगाव गावामध्ये जा आणि शेगावमध्ये जाऊन त्या ठिकाणी धर्माचा प्रसार प्रसार कर, समाजकार्याचा आणि समाजाचा उद्धार कर. आणि त्या काळामध्ये हा तीस वर्षाचा एक पितांबर अवस्थेमधला तरुण ज्या वेळेला शेगावमध्ये आला आणि शेगावमध्ये लोकांच्या उकिरड्यावर कचऱ्यामधलं अन्न वेचून आणि गाई गुरांना ठेवलेलं पाणी पिऊन ज्या वेळेला त्या भागामध्ये वावरायला लागला तेव्हा समाजातल्या नेहमीच काही प्रवृत्ती असतात, त्या प्रवृत्तीने त्यांची टिंगलटवाळी केली. परंतु हळूहळू त्यांचा चमत्कार साक्षात्कार आणि अक्कलकोट महाराजांनी त्यांच्यामध्ये काय हेरलं होतं, काय पाहिलं होतं, त्याचा दृष्टांत त्या भागातल्या लोकांना व्हायला लागला. आणि म्हणून तो जो प्रकट दिन आहे ते अचानकपणे त्या ठिकाणी प्रकटले, म्हणून त्या दिवसाला प्रकट दिन म्हणतात. आणि तो आजचा हा प्रकट दिन आहे. हा प्रकट दिन नरेंद्राचार्य महाराजांच्या रूपानं पुन्हा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर येतोय, कारण त्या गजानन महाराजांच्याच पावलावर पाऊल टाकून जणू त्यांच्या विचारांचे वारसदार म्हणून नरेंद्राचार्य महाराजांच्याकडे या संपूर्ण समाज पाहत जातो, म्हणून आजचा दिवस हा साजरा केला जातो. बांधवांनो, भगिनीनो, याबाबत मी काय सांगणार, मज पामराने याबाबत काय बोलावं, माझ्याकडे शब्द कमी आहेत. परंतु आजच्या दिवशी आपल्या हस्ते महाराज आमचा सत्कार होतोय, हा आमच्या दृष्टीनं अत्यंत भाग्याचा दिवस आहे, भाग्याचा दिवस आहे. माझ्यापेक्षा इथे मोठमोठी दिग्गज मंडळी आहेत. राजकारणामध्ये महाराज त्रेचाळीस वर्ष माझी गेली.
सात वेळा सुदैवानं मला जनतेनं आमदार केलं, एक वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून नेमलं. या दीर्घकाळामध्ये, इतक्या दीर्घकालीन प्रवासामध्ये कधीही माझ्यावर एकही चा माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप माझ्या विरोधकांनी सुद्धा केला नाही. माझ्या चारित्र्यावर एवढा सुद्धा शिंतोडा कोणी उडवला नाही. आणि म्हणून पुढे किती काळ आहे मला माहीत नाही, पण जो काही पुढे काळ असेल आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं तो अशाच पद्धतीनं निष्कलंक आणि कुठल्याही प्रकारचा आरोप न लागणारा लागावा एवढंच फक्त मागणं आपल्याकडे मागतो, यापेक्षा फार काय मागत नाही. आपलं काम आणि कार्य याची महती मी काय गावी. या ठिकाणी बऱ्याच वेळेला मी येऊन गेलो आहे. एक प्रसंग शेखर सर सांगतो. या जिल्ह्याचा पालकमंत्री उदयजी मी होतो आणि नरेंद्राचार्य महाराजांच्या कार्यक्रमाला मी इथं आलो. मी आलो आणि मुंबईत पोहोचण्यापूर्वी त्यावेळेला एवढा इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रभावी नव्हता, पण होता. त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडियावर चर्चा सुरू झाली की bhaskar jadhav हे राज्याचे मंत्री आहेत, त्यांनी मंत्री मंत्री होताना एक शपथ घेतलेली आहे, त्या शपथेचा त्यांनी भंग केला आणि त्या ठिकाणी त्यांनी नरेंद्राचार्य महाराजांचा उदो उदो केला, म्हणून त्यांनी मंत्रिमंडळातला राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. आणि मग ज्या वेळेला त्यांनी मला त्या चर्चेमध्ये बोलावलं, महाराजांना आठवत असेल मी त्या चर्चेमध्ये गेलो. मी काय म्हणालो होतो त्यावेळेला? मी हे म्हणालो होतो की भारत पहिले तीन भारतरत्न पुरस्कार या ratnagiri ज्या देशाला, या कोकणाला, या महाराष्ट्राला मिळाले, ते तिन्ही भारतरत्न पुरस्कार विजेते हे माझ्या कोकणातले आहेत. लोकमान्य टिळक हे माझ्या ratnagiri तले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझ्या ratnagiri जिल्ह्यातले आहेत. सावरकरांच्या प पदस्पर्शानं पावन झालेली माझी भूमी ही माझी ratnagiri ची आहे. अनेक साधू संत, अनेक पत्रकार, अनेक वाचक, अनेक कवी, अनेक लेखक हे माझ्या ratnagiri जिल्ह्यानं या जगाला दिलेले आहेत, ह्या देशाला देशाला दिलेले आहेत. आणि म्हणून त्याच्या पंक्तीमध्ये अध्यात्माचा वारसा आणि अध्यात्माचं नाव या जगाच्या पोका कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम हे नरेंद्राचार्य महाराज करतील. अशा पद्धतीनं भविष्यामध्ये अशा पद्धतीनं भविष्यामध्ये हा देश, हे जग, हे राज्य नरेंद्राचार्य महाराजांना ओळखेल, हे त्या काळामध्ये मी बोललो होतो. आणि त्याच्या संदर्भात त्यांनी खूप मोठी चर्चा माझ्या विरोधात घडवली. मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यातला मूळ स्वभाव उफाळून आला. तुमचं म्हणणं काय म्हणून मी विचारलं. ते अंधश्रद्धा निर्मूलनवाले आज दुर्दैवानं हयात नाहीत, म्हणून मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. तुमच्यावरही टीका झाली, माझ्यावरही झाली घोसाळकर साहेब. आणि मी त्यांना सांगितलं, ही जबरदस्ती मला मान्य नाही की तुम्ही ज्याला अंधश्रद्धा म्हणताय ती तुमच्या दृष्टीनं अंधश्रद्धा असू शकते, पण ती माझ्या दृष्टीनंही श्रद्धा आहे. ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नरेंद्राचार्य महाराज हे माझ्या दृष्टीनं श्रद्धा आहे, हे ज्या वेळेला मी ठणकावून त्यांच्या चॅनल समोर सांगितलं त्यावेळेला चर्चा करणारे आणि चर्चा घडवून आणणारे आणि अँकर त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमच्या भूमिकेशी जर ठामच असाल तर चर्चा इथं थांबली, आता ह्याच्या पुढे तुमच्याशी बोलण्यात काय अर्थ नाही. मी म्हटलं तुम्ही म्हणाल ती श्रद्धा आणि तुम्ही म्हणाल ती अंधश्रद्धा आम्ही मानायला तयार नाही. तुमची अंधश्रद्धा असू शकते, ती माझी श्रद्धा असू शकते, माझी श्रद्धा असू शकते, ती तुमची अंधश्रद्धा असू शकते. अशा प्रकारचं तुमच्या विचारांचं ओझं तुम्ही आमच्यावर लादू शकत नाही. तो प्रसंग आज मला या ठिकाणी सांगावासा वाटला आणि म्हणून आजचा सत्कार हा आमच्या दृष्टीनं महाराज अत्यंत महत्त्वाचा आहे. सत्कार करणं ही आपल्या देशाची संस्कृती आहे, परंतु या सत्कारामधले तीन सत्कार हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यातले दोन सत्कार हे रामायणातले आहेत आणि एक सत्कार हा महाभारतातला आहे. दोन सत्कार रामायणातले आहेत आणि एक सत्कार महाभारतातला आहे. मला वाटतं त्यातला एक सत्कार खारुताईचा केलेला सत्कार मी डिटेल्समध्ये सांगत नाही. खारुताईचा प्रभू रामचंद्रांनी केलेला सत्कार, छोट्याशा कामाचा प्रभू रामचंद्रांनी केलेला सत्कार, मला असं वाटतं आज हा सत्कार आम्ही सुद्धा केलेल्या छोट्या कामाचा आपल्यासारख्या रामानंदाचार्यांकडून व्हावा. म्हणजे खारुताईचा प्रभू रामचंद्रांनी केलेला सत्कार जसा महत्त्वाचा तसा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा. एवढंच या सत्काराबद्दल माझ्या भावना व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय गुरुदेव.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि यानंतर मी विनंती करते माननीय योगेशजी कदम साहेब, आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. श्री गुरुदेव.
परमपूज्य जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.